ते तरी सध्या भीतीचं वातावरण आहे. ते काळजाल का कावळ्याला जे बर्ड फ्लूचे रिपोर्ट आलेले आहे पॉझिटिव्ह. उदगीरमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. कोरोनाचं काळ पण बघितलेलं आहे उदगीरमध्ये, पण ते लई लोक मेलेले आहेत उदगीरमध्ये. आता प्रशासनाने जे आहे दुसऱ्या जनावराला होऊ नये हे याची काळजी घ्यावी.
सुना क्या? ये रास्ता पूरा खुला है ना, ये बंद करके भी कुछ।
कवळ्यामध्ये जे बर्ड फ्लू झालेलं होतं त्याची जे रिपोर्ट आहे अं, भोपालला गेलेली आहे. लोकांमध्ये कोरोनाचं एक भीती असून लोकाला दुसऱ्या जनावरमध्ये असं अं, बिमारी होऊ नये म्हणून हे शासनानं जबाबदारी घेऊन लोकाला आश्वासन द्यावे की उदगीरमध्ये काय नाही.
सध्या भीतीचं वातावरण चालू आहे. कावळ्याला बर्ड फ्लू होऊन गेलं आहे, पॉझिटिव्ह रिपोर्ट आली आहे आणि उदगीरमध्ये लोक घाबरत आहेत. तर कसं आहे, प्रशासनाने याची काळजी घ्यावी, योग्य ते कारवाई करावी, दुसऱ्याला जनावराला होऊ नये याची दक्षता घ्यावी.